समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वरुड येथील कैलासवासी भिकाजी बयाजी माने यांचे नातू सुभाष भिकाजी माने यांचे पुतणे आणि सुधाकर भिकाजी माने यांचे चिरंजीव चैतन्य आणि उंबर्डे तालुका खटाव येथील ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच हनुमंत शामराव पवार यांची सुकन्या आरती यांचा शुभमंगल विवाह वडूज सातेवाडी येथील मधुमाला सांस्कृतिक भवनात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप दादा मांडवे, माजी पंचायत समिती सदस्य अर्जुन दादा वलेकर, नंदकुमार गोडसे, कार्यकारी नगरसेवक रणजित गोडसे, ज्येष्ठ कार्यकर्ते रामभाऊ देवकर पाटील, सरपंच बाळासो माने, उपसरपंच Sadashiv Mane, society chairman Satish Mane, doctor Narayan Jadhav, Anandrao Pawar, संचालक अशोक माने, दत्ता काटकर, चंद्रहार जाधव, कल्याणी माने पाटील, भैरवनाथ ट्रस्टचे अध्यक्ष वसंत माने, श्रीमंत माने, संतोष उर्फ रोहिदास साळुंके, भरत जगदाळे, किशोर माने, प्रकाश माने, संदीप माने, विक्रम जाधव, बबलू पवार, प्रकाश नांगरे पाटील, अतुल पवार, धनाजी पवार, संजय पवार, मुख्याध्यापक Shri Jadhav sir, R N Ghadge, उपसरपंच संभाजी पवार, दीपक मांडवे, दत्ता सूर्यवंशी, जगन्नाथ माने, दामोदर माने, किशोर माने, नेताजी माने, प्रकाश माने, उत्तम ज्ञान माने, मारुती माने, शहाजी माने, नारायण माने, विशाल माने, मयूर माने, नीरज माने, सोपान माने, मोहन माने, विकास माने, अभिजित माने, सुजित माने, हिंदूराव माने, संपत माने आदींसह माने परिवार आणि पवार परिवारातील सर्व सदस्य, सगळे सोयरे, हितचिंतक, मित्रपरिवार, ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद जगदाळे आणि शरदराव कदम यांनी केले. उपस्थितांचे स्वागत सत्कार लालासो माने पाटील, शुभम माने, रामचंद्र पवार, सतीश पवार यांनी केले, तर आभार सुभाष माने यांनी मानले.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. समस्त पवार कुटुंबीय वडूज उंबर्डे, त्याचबरोबर माने परिवार वडूज या दोन परिवाराचा हा आनंदोत्सव, हा आनंदोत्सव शतगुणित आणि द्विगुणित करण्याचं काम दोन परिवाराच्या माध्यमातून आज या निमित्तानं होत आहे. चिरंजीव चैतन्य, चिरंजीव सकट कांक्षिणी आरती या वधूवरांना गोड शुभाशीर्वाद देण्याच्या निमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवर आज आवर्जून उपस्थित आहेत. पवार आणि माने परिवाराच्या आजच्या विवाह प्रसंगी माय माऊली जिजाऊच्या लेकी बहुसंख्येनं उपस्थित आहेत. चांद्यापासून बांद्यापर्यंत, श्रेष्ठांपासून ज्येष्ठांपर्यंत, लहानांपासून आबालवृद्धांपर्यंत वडूजचे उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, विद्यमान या ठिकाणी मोबाईल सन्मान घेण्याची सेवा प्रसंगी सर्वांनी नाव घेतल्याने श्रीकांत बोस. सेवा सोसायटीचे विद्यमान संचालक झाला. शुभकार्याची शोभा वाढेल. आणि आपल्या सर्वांची लाडकी ठिकाणी श्री आगमन या निमित्तानं होतंय. लग्नामुळे जुळतात सासर आणि माहेर. तुमची उपस्थिती हाच आमचा आहेर समजून तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहो. लग्न मंदिर म्हणजे सुख आनंदाची सभा. तुमचं येणं फार वाढून दिसते. खऱ्या अर्थानं लग्न म्हणजे मंडळी, लग्न म्हणजे काय? कोणाचा तरी विश्वास. लग्न म्हणजे आयुष्यभराची साथ. लग्न म्हणजे हळूवार तरी कुणाला तरी साथ असते. लग्न म्हणजे मैत्री. लग्न म्हणजे नात्यातला गोडवा, दोन कुटुंबांना जोडणारा.
मङ्गलं शुभं भवेतं भव्यं सावधान. स्वस्ति श्री गणनायकं लेण्याश्वर ॐ संस्थितो गणपतिः कुर्यात् सदा मङ्गलं शुभमंगल सावधान.
प्रतिनिधी शरदराव कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.